नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की काय 31 डिसेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव होणार 7500 पार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की 31 डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजार भाव होणार 7500 पार. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की 31 डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजार भाव होणार 7500 पार. या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की 31 डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजार भाव होणार 7500 पार. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे मागणी पुरवठ्याची स्थिती, याचा कापसाच्या भावावर कसा परिणाम होणार आणि या सर्वांमध्ये काय 31 डिसेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव 7500 होणार अथवा नाही, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची भाव पातळी ही 69 ते 72 सेंटच्या दरम्यान आहे. आणि तुम्हाला सांगतो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये 31 डिसेंबर पर्यंत कापसाच्या बाजारभावामध्ये जास्त तेजी अथवा जास्त मंदी येण्याची शक्यता नाही. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाच्या बाजारभावाचा कसल्याही प्रकारचा चांगला अथवा वाईट परिणाम देशातील कापसाच्या भावावरती होणार नाही. देशातील कापसाचा बाजारभाव सर्वस्वी अवलंबून राहणार आहे देशातील घडामोडीवर. सध्याच्या कंडिशनला विचार केला तर यंदाच्या वर्षी देशातील कापसाच्या उत्पादनात प्रचंड घट आहे. यंदाच्या वर्षी देशात कापसाचा शिल्लक साठा नसल्यास जमा आहे आणि जिनिंगवाल्यांना 15 डिसेंबर नंतर कापसाची महाखरेदी करावी लागेल. तुम्ही म्हणाल एवढा असून सुद्धा मग कापसाचा भाव तर 100% 7500 पार व्हायला पाहिजे. पण लक्षात ठेवा, जिनिंगवाल्यांना कापसाची गरज आहे, पण सध्याच्या कंडिशनला 2 लाख गाठीच्या वर कापसाची दिवसाला आवक व्हायली म्हणजे गरजेपेक्षा जास्त आवक होत आहे आणि याच्यामुळं कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होत नाहीये आणि याच्यामुळं कापसाचा बाजारभाव तुम्हाला 31 डिसेंबर पर्यंत 7000 ते 7500च्या दरम्यान दिसेल, पण 7500च्या वर कापसाचा भाव जाण्याची सध्या शक्यता दिसत नाही. विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी माझा एकच आणि एवढाच सल्ला आहे की जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यात कापसाच्या भावात 100% सुधारणा होऊन सुरुवातीला कापसाचा भाव 8000 व त्यानंतर 8500 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको. म्हणून विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की आपल्यासाठी 31 डिसेंबर पर्यंत कापूस विक्रीचा योग्य या ठिकाणी समय नाही आणि म्हणूनच आपण कापसाची विक्री 31 डिसेंबर पर्यंत करू नये, कारण 7500च्या वर कापूस भाव जाण्याची शक्यता नाही. भविष्यात देशातील बाजारात काय राहणार कापसाचा भाव याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्या महिन्याला प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.